केंद्रीय मंत्री Narayan Rane यांनी Manoj jharange पाटील यांच्यावर केली सडकून टीका. Manoj jharange यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा महाराष्ट्रात होऊ देणार नाही असा इशारा दिला होता. यावर संताप करत Narayan Rane यांनी ट्विट करत आपले मत मांडले. पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा महाराष्ट्रात येतील तेव्हा त्यांना जागेवरून हलवून दाखव असं प्रतिआवाहन त्यांनी Manoj jharange पाटील यांना केलं. Manoj jharange यांच्या डोक्यावर परिणाम झाल्यामुळे तो आता काहीही बडबड करायला लागला आहे असे विधान Narayan Rane यांनी केले. त्याला मी मराठ्यांचा नेता मानत नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना महाराष्ट्रात फिरू देणार नाही असे बेताल वक्तव्य तो करतो. आपली औकात ओळखावी आणि अंथरुणावर पडून नाटके करावीत असे विधान Narayan Rane यांनी केले. Narayan Rane यांच्या टीकेला Manoj jharange पाटील नेमकं काय उत्तर देतात हा एक मोठा प्रश्न आहे. मित्रांनो, अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक.